घराच्या छतावर मुसळधार पावसाचे साचलेले पाणी घरात गळत असल्याने त्याचा उपसा करताना चुलत भावाच्या घराच्या पत्र्यावर पडले. यावरून कुरापत काढून लाकडी काठ्या घेऊन मोठे भांडण झाले. या घटनेत 25 वर्षीय युवकाचा खून झाला. या प्रकरणी 6 जणांवर खुनाचा आणि अन्य कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित आरोपी ज्ञानेश्वर जगन्नाथ भटाटे याच्या घराच्या पत्र्यावर पाणी पडल्याने त्याने भांडण करून कुरापत काढली. प्रवीण मच्छिंद्र भटाटे, वय 29, राहणार टिटोली याला आणि त्याच्या कुटुंबियांना वाईट साईट शिवीगाळ केली. आरोपी राजेंद्र बाबूराव भटाटे, दीपक राजेंद्र भटाटे, नितीन राजेंद्र भटाटे, महेश ज्ञानेश्वर भटाटे यांनी फिर्यादीचा भाऊ दामू उर्फ दिनेश मच्छिंद्र भटाटे याला घराशेजारील बोळीत ओढून नेऊन खाली पाडत मारहाण केली. या मारहाणीत आरोपी ज्ञानेश्वर भटाटे याने त्याच्याजवळील असलेला चाकू त्याचा मुलगा आरोपी रमेश ज्ञानेश्वर भटाटे याच्याकडे दिला. आरोपी रमेश भटाटे याने फिर्यादीचा भाऊ दिनेश मच्छिंद्र भटाटे याच्या छातीचे मधोमध चाकू खुपसून त्यास जीवे ठार मारले. फिर्यादीसुद्धा भांडणाचा प्रतिकार करत असताना आरोपी नितीन राजेंद्र भटाटे याने फिर्यादीचे डोक्यात लाकडी दांड्याने मारून दुखापत केली. अशी फिर्याद दिल्याने इगतपुरी पोलिसांनी संशयित आरोपी ज्ञानेश्वर जगन्नाथ भटाटे, रमेश ज्ञानेश्वर भटाटे, नितीन राजेंद्र भटाटे, दीपक राजेंद्र भटाटे, राजेंद्र बाबूराव भटाटे, महेश ज्ञानेश्वर भटाटे सर्व राहणार टिटोली, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सुरू करण्यात आला असून या घटनेने इगतपुरी परिसरात खळबळ माजली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50% सूट, औषधींवर 20% सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.